राजस्थानमधील जयपूर इथं सुरू असलेल्या पाचव्या खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्स दोन हजार पंचवीसमध्ये शिवाजी विद्यापीठानं पहिल्याच दिवशी सुवर्ण झेंडा फडकवलाय. शंभर मीटर धावण्याच्या पुरुष गटात ऋषी प्रसाद देसाईनं अवघ्या दहा पॉईंट त्रेपन्न सेकंदात स्पर्धा पूर्ण करत सुवर्ण पदक पटकावलं आणि स्पर्धेतील वेगवान धावपटू ठरला. यामुळे शिवाजी विद्यापीठाचा आत्मविश्वास दुणावला असून पुढील ट्रॅक आणि फील्ड इव्हेंटमध्येही पदकाची आशा बळावली आहे. जयपूरमध्ये सुरू असलेल्या पाचव्या खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्स दोन हजार पंचवीसच्या पहिल्याच दिवशी शिवाजी विद्यापीठानं दमदार कामगिरीची नोंद केली आहे. ॲथलेटिक्स स्पर्धेत शंभर मीटर पुरुष गटात ऋषी प्रसाद देसाईनं दहा पॉईंट त्रेपन्न सेकंदांची वेळ नोंदवत सुवर्ण पदक जिंकले आणि या वर्षीच्या स्पर्धेतील सर्वात वेगवान धावपटू बनण्याचा मान मिळवला. उद्यापासून ॲथलेटिक्सच्या इतर गटांमध्ये मिक्स रिले, एकशे दहा मीटर हर्डल्स, आठशे मीटर भालाफेक, तीन हजार मीटर स्टिपल चेस आणि चार बाय शंभर मीटर रिलेमध्ये शिवाजी विद्यापीठाचे खेळाडू उतरतील. संघाचे मुख्य प्रशिक्षक प्राध्यापक रामा पाटील, डॉक्टर इब्राहिम मुल्ला आणि संघ व्यवस्थापिका शीला मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली खेळाडूंनी काटेकोर तयारी केली आहे. आजच्या सुवर्ण यशामुळे शिवाजी विद्यापीठाचा संघ दोनशे विद्यापीठांमध्ये दहाव्या क्रमांकावर पोहोचला असून पथक प्रमुख डॉक्टर एन डी पाटील यांनी पहिल्या पाचमध्ये स्थान मिळवण्याचा विश्वास व्यक्त केला आहे.